सुरुवात करत असतो. आपण सामान्य माणसं आहोत, परंतु आपण जेव्हा केंद्रामध्ये येतो तेव्हा आपण एक बोर्ड वाचतो बघा, श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र. मग आध्यात्मिक विकास म्हणजे काय? आपल्यामध्ये जे असणारे षडरिपू आहेत, तर त्या षडरिपूंचा कुठेतरी नाश. कृपया औदुंबराला प्रदक्षिणा मारू नका. म्हणजे असे नियम तुम्हालाच माहिती आहे, जुने सेवेकरी आहात तुम्ही, आम्हाला काही माहीत नाही. कृपया तुम्हीच आम्हाला मार्गदर्शन करावं. मार्गदर्शन चालू असताना कृपया आपण सर्वांनी बसावं. लहान मुलं पण त्याच पद्धतीने शिकतील, आपला तोच प्रयत्न चालू आहे. तर आध्यात्मिक विकास म्हणजे आपल्याला कुठेतरी आपल्या या षडविकारांवरती विजय मिळवायचा असतो. तेवढं सोपं पण नसतं. स्वामी महाराज आपल्या पाठीमागे असतात, परंतु आपण सेवा करतो, सेवा आपण घरी करू शकतो, सेवा घरी करता येते. त्यानंतर साधना आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये ध्यान येतं, अनेक गोष्टी आहेत, समाधीच्या 8 पायऱ्या आहेत, त्यापैकी आपण ते सुद्धा घरी करू शकतो. परंतु आपण ज्याला सत्संग म्हणतो ते फार यूट्यूबवरती ऐकूनच आपण फार आपल्याला समजेल असं नाही आहे. आपण यूट्यूबवरती ऐकू शकतो, आपल्याला काही कॅसेट भेटतील, आपण तिथं घरी सुद्धा ऐकू शकतो काही गोष्टी. परंतु या वातावरणामध्ये आपण जे काही ऐकतो त्याची किमया काही औरच असते. तर साक्षात या ठिकाणी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचं व्यासपीठ असतं, त्यांचा आशीर्वाद असतो, म्हणून गुरुवारचं हे मार्गदर्शन असतं. या मार्गदर्शनासाठी या आपण सर्व उपस्थित आहात. या ठिकाणी गावंड सर आपल्याला मार्गदर्शन करतीलच. तत्पूर्वी गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा झाली. अगदी काल सुद्धा रामनवमीचा कार्यक्रम होता, दुपारी 12:39 वाजता काल सामूहिक रामरक्षा स्तोत्र या ठिकाणी आपण वाचलं. त्यानंतर आता पुढं होऊ घातला जो सप्ताह आहे 30 तारखेला येणारा, या संदर्भात सुद्धा आपल्याला सर काही सूचना देतील. अजूनही आपल्या जर काही प्रश्न असतील, काही सजेशन्स असतील, या ठिकाणी आदरणीय रुईकर काका आहेत, गावंड सर आहेत, गावंड ताई आहेत, तुम्ही त्यांच्याशी सुद्धा बोलू शकता. मार्गदर्शन का करावं या संदर्भात थोडंसं आपण का ऐकावं. बऱ्याच वेळा आपल्याला आपण सेवा करतो, आपले प्रश्न सुटतात, कधी सुटत नाही. आपण ज्या असोसिएशनमध्ये असतो त्याला आपण संगत म्हणतो. हिंदीमध्ये अशी म्हण आहे, जैसी संगत वैसी रंगत. मग आपण ज्या संगतीमध्ये राहतो, बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, 7 दिवस ना आपण 7 प्रकारच्या लोकांसोबत राहतो, वेगवेगळे आपल्याला भेटतात आणि सगळे जे येतात ना ते कधीच आपल्याला चांगलं सांगत नाही, सारे घरानेच घेऊन येतात, असं झालं तसं झालं, हा प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम. एक तर आपण म्हणतो माझेच एवढे प्रॉब्लेम येतात, तू मला अजून सांगणार प्रॉब्लेम तुझे. म्हणजे आपण दुसऱ्यांच्याही एनर्जी आपल्यावरती आपोआप हवी होतात आणि कुठेतरी हा सत्संग जो असतो, हे मार्गदर्शन असतं, यामधून एखादं वाक्य आपल्यासाठी, म्हणजे तुम्ही जुने जाणते सेवेकरी आहात, जेव्हा कोणीतरी इथून बोलत असतं, अगदी कोणी येऊ द्या, लहान मुलगा जरी बोलला तरी आम्हाला तर काहीच येत नाही, आम्ही फक्त उभं राहतो, त्यांचा आशीर्वाद तेच बोलून घेतात काहीतरी. परंतु असे काही वाक्य असतात ना, या पूर्ण मार्गदर्शनामध्ये एक वाक्य हे आपल्यासाठी असतं, काय माहिती कसं काय येतं ते, परंतु ते वाक्य मात्र आपल्यासाठीच स्वामी महाराज बोलून घेत असतात. नाही तर समोर येणाऱ्या माणसाला एवढं काही पाठ राहत नाही, आपोआपच त्या गोष्टी इथं आल्या स्फुरतात, ती व्यक्ती बोलते. म्हणजे आम्हाला पण वाटतं सर म्हणे जा बोला तुम्ही, मी म्हणायचो काय बोलायचं, आम्हाला तर शाळेतलं माहिती काय बोलायचं काही नाही, तिकडचं येतं सगळं, तिथं आम्ही पाट्याच्या पाट्या बोलतो, पण इथं बोलायचं मात्र शक्य नाही. मी म्हटलं सरांना खूप अभ्यास लागतो, ते म्हणजे बोला फक्त, काय ते पाहून घेतील स्वामी काय करायचं काही नाही. तर निश्चितपणे तेच करून घेतात, आपण काही करू शकत नाही. म्हणजे आपण फक्त काय, आपण फक्त मीडियम आहोत, निमित्त मात्र आपण आहोत. तर माझं फक्त सर्वांना एक या ठिकाणी विनंती राहील, सांगणं राहील की आपण मार्गदर्शन बहुसंख्य उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी ऐकावं. त्यानंतर हवन सेवा असते, हवन सेवेला सुद्धा सर्वांनी भाग घ्यावा. हवन सेवेमध्ये बरेचसे आपले प्रश्न सुटतात, आम्ही सांगण्यापेक्षा आपल्याला सुद्धा माहिती आहे, बऱ्याच जणांचे प्रश्न जे आहेत हवन सेवेने सुटतात. आपण हवन सेवेमध्ये सुद्धा सहभाग घेऊ शकतो. बरेच नवीन लोक असतात या ठिकाणी येतात, काय सेवा करू काहीच कळत नाही, तर आपण या ठिकाणी विचारा. भरपूर काही छोट्या मोठ्या काही काम केलं तर ती सेवाच आहे. अगदी एखादी काडी उचलून जरी टाकली ती सुद्धा आपली सेवाच आहे. भरपूर आपल्याला काम आहेत, अगदी स्वच्छतेचा प्रश्न असेल किंवा काय असेल, आपण ते सर्व येत्या एक 8-9 दिवसामध्ये आपल्याला सर्व नियोजन करायचं आहे. आपण सर्व आहातच, मी जास्त वेळ घेत नाही. मी या ठिकाणी आपल्या केंद्राचे मार्गदर्शक गावंड सर यांना विनंती करतो की सर आपण आपलं मार्गदर्शन सुरू करावं. श्री गावंड सर.
श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ.